आज आपण नवरात्र विशेष उपवासाला खाता येतील असे जाळीदार आणि मस्त खुसखुशीत असे आप्प्यांची रेसिपी पाहतो आहे आणि सोबत चटणी देखील पाहणार आहोत. अगदी पटकन होणारा, आयत्या वेळेस काहीतरी नवीन खावंसं वाटत असेल तर ही रेसिपी उपवासाला तुम्ही नक्की ट्राय करा. तर या ठिकाणी आपण साहित्य पाहून घेऊ. तर 1 कप मी भगर घेतलेली आहे, म्हणजे वरईचे तांदूळ घेतलेत. अर्धा कप दही घेतलेली आहे, पाव कप मी साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मी बारीक वापरला आहे, तुमच्याकडे बारीक नसेल तर तुम्ही जाड साबुदाणा घेतला तरी चालेल. चवीपुरता सेंदव मीठ घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, पाव चमचा मी सोडा घेतलेला आहे खाण्याचा आणि 3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. सगळ्यात आधी आपण भगर आणि साबुदाणा व्यवस्थित कढईमध्ये भाजून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती खमंग हा भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा या ठिकाणी मी बारीक वापरलेला आहे, तुमच्याकडे बारीक साबुदाणा नसेल तर तुम्ही जाड साबुदाणा वापरला तरी चालणार आहे. आता हे एकत्रित करून व्यवस्थित मंद आचेवरती एकसारखं हलवत भाजून घ्यायचं आहे. जसं जसं आपण याला भाजत जाऊ तसं तसं हे मिश्रण हलकं होत जाईल आणि हलकं झाल्यावरती आपल्याला हे मिक्सरमध्ये दळायला सोपं जाईल. हे बघा, या पद्धतीने मी हा पुढचे 2 ते 3 मिनटं एकसारखं हलवत भाजून घेतलेला आहे. अगदी हलकासा कलर याचा बदलतो तोवरच आपण हे भाजून घ्यायचं आहे. हे बघा, हे भाजता भाजता यामधनं वाफा निघतायत, याचा अर्थ आपलं हे मिश्रण छान असं भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी हे काढून घेतलं आहे. थोडंसं पसरवून याला थोडं थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने हे पसरवलेलं आहे. थोड्याच वेळात हे थंड झालं. एक 5 ते 10 मिनिटानंतर हे व्यवस्थित थंड झालं आणि नंतर हे मिक्सरच्या भांड्यात मी घालून व्यवस्थित याची बारीक अशी पावडर करून घेणार आहे. आता हे बारीक करून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकतात अगदी छान असं रवेदार टेक्स्चरमध्ये मी हे बारीक करून घेतलेलं आहे. खूप जास्त पीठ त्याचं करू नका, नाहीतर हे अप्पे चिकट तयार होतील. आता हे एका पातेल्यात मी काढून घेतलेलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या आपण ज्या घेतल्या आहेत त्या मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते आहे. आता मिरचीसुद्धा आपली या ठिकाणी बारीक करून झालेली आहे. आता या मिश्रणामध्ये आपण अर्धा कप जी दही घेतली ती घालून घ्यायची आहे. दही ही मवळी घ्यायची, खूप जास्त आंबट दही घ्यायची नाही. त्यानंतर 1 चमचा मी साखर घालून घेतली आहे, चवीपुरता मीठ घातलं आहे आणि दह्याच्याच आपल्या मेजरिंग कपमध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मी घालून घेतलं आहे. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. जसं जसं त्याला पाणी लागेल तसं तसं यामध्ये आपण पाणी घालत जायचं आहे. हे बघा, मी अजून थोडंसं यात पाणी घातलेलं आहे आणि परत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, खूप जास्त पाणी एका वेळेस घालू नका, नाहीतर हे मिश्रण सैलसर होईल आणि अप्पे व्यवस्थित तयार होणार नाही. अगदी थोडं थोडं पाणी घालत जायचं, हे मिक्स करत जायचं. हे बघा, जसं जसं आपण याला मिक्स करत जाऊ तसं तसं यामध्ये थोडीशी हवा भरली जाईल आणि पीठ थोडंसं असं फ्लफी तयार होईल. हे पहा, या कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पुढचे 15 मिनटं याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. तोवर आपण चटणी बघूया. तर एक हिरवी मिरची मी घेतलेली आहे, अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घेतले, 1 वाटी स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर घातली आहे, 1 मोठा चमचा शेंगदाणे घेतले आहेत, 1 मोठा चमचा दही घेतलेली आहे. चवीपुरता यामध्ये आपण घालायचं आहे मीठ घालायचं आहे, सेंधव मिठाचा वापर मी केलेला आहे.
त्याचबरोबर यामध्ये आपण साखर घालून घ्यायची आहे. साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला साखर आवडत नसेल तुम्ही नाही वापरली तरी चालेल. आता हे मिश्रण सुरुवातीला पाणी न घालता मी बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं बारीक करून झालं, यामध्ये पाणी घालायचं आणि परत हे बारीक करून घ्यायचं आहे. यात मी एकच हिरवा मिरचीचा वापर केला आहे. तुम्हाला खूप तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकतात. आपली छान अशी आप्प्यांसोबत खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. आता ही चटणी आपण बाजूला ठेवूत आणि आपलं मिश्रण हे व्यवस्थित मुरून आलेलं आहे. थोडंसं हे दाटसर झालेलं आहे, कारण की यातली जी भगर साबुदाण्याचं मिश्रण आहे हे फुलून आलं आहे आणि याचं पाणी सोक करून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जो सोडा घेतला होता पाव चमचा, तो घालायचा आणि वरून थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे मिश्रण थोडंसं सैलसर होईल आणि आप्पे छान तयार होतील. हे बघा, आता हा सोडा यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आपण आप्पे करायला घ्यायचे आहेत. यामध्ये आपण जी मिरची बारीक करून घेतलेली होती ती माझी सुरुवातीला घालायची राहिली आहे, तर मी यामध्ये या स्टेजवर घालते आहे. पण तुम्ही सोडा घालण्याच्या आधीच मिरची यामध्ये मिक्स करून घ्यायची, त्यानंतर सोडा घालून व्यवस्थित हे मिक्स करायचं आहे. आता आपलं हे आप्प्यांसाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून आपण यामध्ये आप्पे तयार करून घेणार आहोत. सुरुवातीला गॅसवर थोडं आप्पे पात्र मी गरम करून घेतलं, त्यानंतर यात थोडं थोडं तेल घालायचं आणि हे सगळीकडे पसरवून यामध्ये आप्पे घालायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी मी शेंगदाणा तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तूप वापरूनसुद्धा ही आप्पे यामध्ये शेकून घेऊ शकतात. आता हे सगळीकडे मी पसरवून घेतलं आहे आणि यामध्ये आपण आता आप्पे घालून घेतो आहे. तर हे पीठ घालताना सुरुवातीला बाहेरच्या साईडने घालायचं आणि नंतरच मधल्या साईडने घालायचं. आपण सुरुवातीला जर हे मिश्रण मधल्या आप्पे पात्रामध्ये घातलं तर आतमध्ये गॅस हा खूप मोठा असतो, त्यामुळे आतले आप्पे जळायची शक्यता असते. त्यामुळे पहिले सुरुवातीला बाहेरून आप्पे घालून घ्यायचे, नंतर आतमध्ये टाकायचे आहेत. आता यावरती झाकण ठेवायचं आणि पुढचे 2 ते 3 मिनटं ही आप्पे थोडीशी फुगून येतात तोवर यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहेत. आता हे छान असे फुलून आलेले आहेत, खालची साईड छान क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे. आता हे आपण पलटी करून घेणार आहोत. हे बघा, अगदी सुंदर अशी जाळी आप्प्यांना पडली, कलर तर अगदी अप्रतिम आलेला आहे. मस्त आपली अशी उपवासाची आप्पे या ठिकाणी आपण तयार करून घेतलेली आहे. तर सगळी आप्पे आपण आता या ठिकाणी पलटी करून घ्यायची आहे आणि सगळे आप्पे पलटी करून झाल्यावरती यावर परत थोडंसं तेल सोडायचं आहे. अगदी कोणतीही पुर्व तयारी न करता झटपट होणारी ही आप्प्यांची रेसिपी आहे. तर उपवासाच्या दिवशी नेहमीचेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही आप्प्यांची रेसिपी तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा. हे बघा, हे आता व्यवस्थित तेल घालून आपण खालच्या साईडने सुद्धा शेकून घेतो आहे. खूप सुंदर अशी जाळी याला पडलेली आहे. खालच्या साईडने पण 1 ते 2 मिनटं आपण व्यवस्थित मध्यम आचेवरती हे आप्पे शिजवून घेतलेले आहेत आणि आता हे आप्पे तयार आहेत. आपण हे आप्पे पात्रातनं काढून घेतो आहे. हे बघा, अगदी सुंदर कलरमध्ये जाळीदार खुसखुशीत आणि मऊ असे टेक्स्चरचे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तर पहिली बॅच आपली तयार झालेली आहे, तर दुसरी बॅचसुद्धा मी या ठिकाणी तयार करून घेते आहे. तर आपण जे प्रमाण घेतलेलं आहे वरईच्या तांदळाचं, तेवढ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी 24 आप्पे आपले तयार झालेले आहेत. आप्प्यांची साईज कमी जास्त जर केली तर आप्प्यांचा जो आकडा आहे तोही चेंज होऊ शकतो. तर दुसरी आप्प्यांची बॅचसुद्धा आपली या ठिकाणी तयार करून झालेली आहे. हे पण आप्पे आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहोत. अगदी अप्रतिम चवीचे सुंदर असे हे आप्पे आपण तयार करून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त टम्म फुगलेले जाळीदार खुसखुशीत आप्प्यांची रेसिपी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, ही आप्प्यांची रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, एका नवीन ट्रिकसोबत, एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत नमस्कार आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.